सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील झाराप तिठ्यावरील झिरो पॉईंट या भागात हॉटेलच्या मालकानं आणि त्याच्या साथीदारांनी पुण्याच्या दोन पर्यटकांना क्षुल्लक कारणावरून कपडे फाटेपर्यंत बेदम मारहाण केली. शिवाय एका पर्यटकाला अर्धनग्न करून त्याचे हातपाय पाठीमागे बांधून ठेवले होते. या प्रकरणात एका अल्पवयीन मुलासह दोन महिला आणि तीन पुरुषांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील पुरुषांना सात फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली होती. तीन दिवस कोठडीत ठेवल्यानंतर आता त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. दरम्यान या हॉटेलवाल्यानं अन्न आणि औषध प्रशासनाकडून परवाना घेताना वेगळंच नाव दिलं आहे. प्रत्यक्षात हॉटेलला वेगळं नाव आहे. असले प्रकार सिंधुदुर्गात खपवून घेतले जाणार नाहीत असा सज्जड इशारा महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. तर आमदार निलेश राणे यांनी दहा फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेऊन पोलिसांना अठ्ठेचाळीस तासांची मुदत दिल्याची माहिती दिली. हे हॉटेल बेकायदेशीर आहे, त्यामुळे पोलिसांनी त्वरित हटवावं, अन्यथा बारा फेब्रुवारीला आम्ही स्वतःहून ते जमीनदोस्त करू असा इशारा त्यांनी दिलाय. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत.
दोन दिवसापूर्वी कुडाळमध्ये झाराप तिठ्यावर एक घटना घडली. काही पर्यटक आले होते, तिथे एक चहाची टपरी होती. चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं. एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं. पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे, पाच आरोपी केलेले आहेत, पाचपैकी एक पकडला गेला आहे, चार अजून मोकाट आहेत. police प्रशासनाला मला सांगणं आहे, बारा तारखेला चार वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. police प्रशासनाकडे किंवा शासनाकडे अठ्ठेचाळीस तास आहेत. आज दहा तारीख आहे, बारा तारखेच्या आजची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही. म्हणून येणाऱ्या बारा तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे. ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, हे कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं, आपण स्वतः सगळं तिथे आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
कुडाळ शहरापासून अगदी जवळच झाराप तिठा आहे. या तिठ्यावरून एक रस्ता सावंतवाडीला जातो, दुसरा रस्ता हा थेट बांदा शहराकडे जातो. हा राष्ट्रीय महामार्ग सहासष्टचा एक भाग आहे. याच महामार्गाच्या बाजूला खान मोहल्ल्यातील तन्वीर करामत शेख यानं हॉटेल थाटलंय. रस्ते बांधणीचं काम सुरू असल्यानं आजूबाजूला चिटकून किंवा त्याच्या समोरच्या बाजूला कुठलंच दुसरं हॉटेल नाही किंवा कसलीच वस्ती नाहीये. पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे याच ढाब्यावर सहा फेब्रुवारीला सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास दोन पर्यटक चहा पिण्यासाठी थांबले होते. यावेळी रुपेश बबन सपकाळ या पर्यटकाला चहाच्या कपात माशी पडलेली दिसली. त्यानं चहा बदलून देण्यास सांगितलं. त्यावरून हॉटेल मालक तन्वीर याला राग आला. त्यानं लगेच शराफत अब्बास शेख, अब्बास उर्फ साहिल शराफत शेख, परवीन शराफत शेख, साजमीन शराफत शेख आणि तलाह करामत शेख यांना बोलावलं. त्यांनी दोन्ही पर्यटकांवर हल्ला चढवला. रुपेश याला अर्धनग्न करून हातपाय पाठीमागे बांधून दांडक्यानं बदलून काढलं. यामध्ये रुपेशचा चेहरा चांगला सुजला होता, शिवाय पाठीवर वळ उठले होते. त्याच ठिकाणाहून जाणाऱ्या एका वाहन चालकानं हा प्रकार पाहिला आणि एकशे बारा इमर्जन्सी क्रमांकावर त्याची माहिती दिली. याच माहितीच्या आधारे पोलिसांनी धाव घेऊन पर्यटकांची सुटका केली. police पोहोचल्यानंतर हॉटेलचा मालक आणि त्याचे साथीदार पोलिसांची हुज्जत घालत होते. अशा प्रकारचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दरम्यान या घटनेची तक्रार स्वतःच कुडाळ पोलिसांनी नोंदवून घेतली आणि हॉटेल मालकासह त्याच्या साथीदारांची चौकशी सुरू केली. त्यानंतर तन्वीर शेख, शराफत शेख आणि अब्बास शेख यांना अटक करण्यात आली. तर इतर दोन महिला संशयितांना नोटीस बजावण्यात आली होती. यातील एक जण अल्पवयीन आहे. अटक केलेल्या तिघांना अखेर दहा फेब्रुवारीला जामिनावर सोडण्यात आले. दरम्यान सिंधुदुर्गात असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा सज्जड इशारा महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. प्रसारमाध्यमांशी बोलताना काय म्हणाले मंत्री राणे, चला ऐकूया.
कालच police खात्याची आमची पत्रकार परिषद झालेली आहे. पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांनी स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधितच्या अधिकाऱ्याशी मी स्वतः बोललेलो आहे. मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची, पण फलक कुठल्या तिसऱ्याच नाव लावलेलं आहे. तर अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेचे आम्ही सगळेजण आहोत आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे. अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो, हे आम्ही व्हायला देणार नाही. म्हणून प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, police खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गाच्या प्रतिमा खराब होता कामा नये. कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल, जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कोण करणार नाही.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.